तर अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी मनू पाडेकर स्वागत करतो आपलं मनोज डायरी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा आपण निघालो आहोत ते आमच्या ग्राउंडवर मॅचेस आहेत, तर आपण एन एस सी खानावची एक मॅच कव्हर करण्यासाठी जात आहोत. आज अ, बैलगाड्या कुठेच नाहीत, त्याच्यामुळे आपण आज मॅच बघणार आहोत. तर मॅच एका मॅचची पूर्ण व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग जाऊया आता ग्राउंडवर. आणि आपण बघा आता ग्राउंडवर पोहोचलेलो आहोत आणि आपला नेहमीप्रमाणे परू आज सुद्धा आलेला आहे.
मित्रांनो, हेल्मेट फार महत्वाचं असतं. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नये म्हणून हेल्मेट वापरलं जातं.
गाड्या नाही म्हणून तर आज मॅच बघायला आलेला आहे.
आता तुम्ही समजून जा, हेल्मेट कोणत्या प्रकारचं?
आणि त्याचा मुलगा पण आहे बघा. हाय कर, हाय कर.
तर हेल्मेट
हां हां तो गाड्यांना फक्त आहे, गाड्या बघासाठी भिवंडीवरून आलेला, पण आज अं, गाड्या नाही आहेत.
हेल्मेट फार महत्वाचं असतं. मग जेव्हा आपण प्रवास करत असतो
आणि इकडे बघू एन एस सी खानावचे प्लेयर तयारी करतात स्वतःची.
त्यावेळेला सीट बेल्ट लावतो, ज्यावेळेला टू व्हीलर चालवतो त्यावेळेला हेल्मेट वापरतो. टू व्हीलर म्हणजे दोन चाकी गाडी आणि त्यावेळेला हेल्मेटची गरज असते सुद्धा होतं, कारण सलगच्या दोन चेंडूंवर दोन षटकार मारून जी पायाभरणी असते, जे फाउंडेशन असतं, जी चांगली सुरुवात असते, ही आपल्या संघासाठी ज्यांनी केली होती असं मनोज शिंदे.
थोड्याच वेळात मॅच चालू होईल.
परंतु दीपू ठरतोय सामनावीर. अध्यक्ष साहेब, चला ओसर संघ आपल्याला विनंती असेल, आम्हाला दोन पंच द्या. ओसर संघ दोन पंच द्यायचे आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन जातोय कल्पेश भोपी यांच्याकडे. ओव्हर टू कल्पेश भोपी.
मोठा फटका, व्हेरी बिग चेंडू होतो बॅकवर्ड स्क्वेअर बाउंड्रीच्या दिशेने, षटकार सहा धावांसाठी. आत्मविश्वासाने भरलेला असा फटका आपण पाहिला गुड्डूच्या बॅट मधून देऊन. तर मी विनंती करेन कश्यप भोपीला आपल्या शुभ हस्ते दीपेशला man of the match award द्यायचा आहे. कश्यप भोपी एक जुने जाणते खेळाडू मुळखाना गावचे, यांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय दीपेशला मॅन ऑफ the match देण्यात येत आहे. चेंडू जातोय कव्हर रिजनला, चेंडू सीमा पार, बॅक टू बॅक दुसरा चौकार येतोय गुड्डूच्या बॅट मधून. सन्माननीय सुनील शिंदे, आपण कुठे असाल तर समालोचन कक्षापाशी यायचं आहे. सुनील शिंदे मुळखानाव, आपणास विनंती असेल मंडळाच्या वतीनं, कुठे असाल तर समालोचन कक्षापाशी यायचं आहे. सुंदर फटकेबाजी आपण पाहतोय नवतरुण खानाव संघाकडून. गुड्डू, गुड्डूच्या मार्फत बॅक टू बॅक दोन फटके येतात. सलामीचा गोलंदाज आपण पाहतोय नंदू, पहिल्या चेंडूवरती चौकार स्क्वेअर लेगला आणि दुसऱ्या चेंडूवरती चौकार एक्स्ट्रा कव्हर रिझनला. सुरेख फटकेबाजी आपण पाहतोय नवतरुण खानाव संघाकडून. नंदूवरती जणू काही आक्रमण करण्याचा प्रयत्न चालू आहे नवतरुण खानाव संघाचा. नंदू बुवा, खोलात टाकला चेंडू, पूर्णपणे बीट झाला आपण पाहतोय गुड्डू. नक्कीच बुवा म्हणल्यानंतर थोडस लाईन लेंथ बदलली आणि सुंदर चेंडू फेकलाय, पूर्णपणे बीट केले गुड्डूला. सुरेख चेंडू, कोणत्या प्रकारचा चेंडू समजला नाही, कुठून गेला चेंडू लक्ष विचार करतो गुड्डू. सिद्धांत फुलेकर एक हुकमी एक्का नवतरुण खानाव संघाचा, जो कित्येक वेळा आपण पाहतो सलामीला येत असतो आणि आज सलामीला येऊन सलग सलामीचे दोन सलगचे दोन चेंडूवरती दोन चौकार खेचून काढलेले आहेत. हा सुद्धा खोलात टाकला चेंडू आपण पाहतोय, चेंडू जातोय काऊ कॉर्नर रिझनला, एक धाव पूर्ण होतोय. स्ट्राईक जाते आता मुन्नाकडे. मुन्ना हा सुद्धा एक युवा खेळाडू आहे आणि आक्रमक खेळाडू आहे. अगदी कमी वयामध्ये तो चांगली कामगिरी करायला लागला, कारण त्याला प्लॅटफॉर्म हे चांगलं आपण पाहतोय नवतरुण खानाव संघाकडून मिळाले आहे. नवतरुण खानाव संघाचा विचार करतो क्रिकेटसाठी अतिशय प्रेम ह्या संघाकडे असतं प्रत्येक वेळी. मुन्ना ठाकूरच्या बॅटमधून येतो मोठा फटका, चेंडू जातो मिड विकेट यांच्या डोक्यावरून, षटकार सहा धावांसाठी. टायमिंग शॉट आपल्याला पाहायला मिळाला गुड्डू मुन्नाच्या बॅटमधून. अक्षरशः आक्रमण चालू ठेवलेलं आहे नवतरुण खानाव संघाने नंदूवरती. पंधरा धावा झालेल्या आहेत धावा फलकावरती. आधीच्या दोन्ही मॅच आपण पाहिल्या तर लो स्कोरिंग मॅच होत्या आणि आता मात्र एक धावसंख्या वेगाने वाढताना आपण पाहतोय. मोठा फटका मारून आत्मविश्वास नक्कीच वाढला असेल मुन्नाचा. हा चेंडू वाईट यॉर्कर टाकलेला आपण पाहतोय, सुंदर चेंडू बीट होते मुन्ना इथे. कमबॅक म्हणावं लागेल नंदूचं, नंदू पवार यांचं. षटक क्रमांक पहिलं संपलेला आहे. एक षटकाच्या समाप्तीनंतर पंधरा धावा झालेल्या आहेत धावा फलकावरती. अजूनपर्यंत कोणताही विकेट गेलेला. हा चेंडू चेंडू बॅट आणि बॉल मध्ये परफेक्ट संपर्क झाला नाही. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय, चेंडू जातोय. दोन धावा मिळतील या चेंडूवरती. चांगला कमबॅक म्हणेन मी तर. चेंडू मागे ठेवला, बीट केलं गुड्डूला, मोठा फटका मारण्यापासून थांबवलंय दोन धावांच्या मदतीने. तेवीस धावा झालेल्या आहेत धावा फलकावरती. नवतरुण खानाव संघाचा विचार केला तर आपल्या विभागातला नामवंत संघ, ज्याने अलिबाग प्रीमियर लीग मध्ये नंबर पटक फटकावला होता मागच्या वर्षी, असा हा जितीन दादा गुंदळे यांचा संघ नवतरुण खानाव, त्यांचं होम मैदान आहे. मोठा फटका, चेंडू उंच हवेमध्ये, झेल खाली क्षेत्ररक्षक आहे, परंतु चेंडू जाते सीमा पार सहा धावांसाठी. सुंदर फटका, सुंदर फटकेबाजी आपण पाहतोय मैदानावरती. एकोणतीस धावा झालेल्या धाव फलकावरती. धावांचा डोंगर असणार मला असं वाटतं याच्या या मॅच मध्ये. का आधीच्या दोन्ही मॅची ह्या लो स्कोरिंग मॅच होत्या. षटक क्रमांक दुसरा प्रगती पथावरती असताना अजूनपर्यंत आपण पाहतोय एकोणतीस धावा झालेल्या आहेत धाव फलकावर.
हा चेंडू पाहतोय आपण, पंचावन्न कामेश पवार यांनी वाईड घोषित केलेला आहे. ऑफस्टंपच्या खूपच बाहेर, खराब चेंडू म्हणावा लागेल. थोडासा दबाव निर्माण झालेला आहे गोलंदाजावरती. हा सुद्धा सुंदर चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा वरती उचलला, बीट झालाय गुड्डू. मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये बॅट आणि बॉल मध्ये संपर्क झाला नाही. किपरने आपलं काम पूर्ण केलं आणि चेंडू फेकलाय गोलंदाजाकडे. प्रवीण एक चांगला गोलंदाज आहे, परंतु त्याला त्याच प्रकारची फलंदाजी आपण पाहतोय गुड्डूच्या मार्फत. मोठा फटका मारण्यासाठी प्रयत्न केला होता, परंतु चेंडू आणि बॅट मध्ये संपर्क झाला नाही. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू येऊन पडला, तोपर्यंत एकच धाव मिळेल. एकतीस धावा लागल्या धावफलकावरती. अजूनपर्यंत पहिलं षटक चालू आहे प्रगतीपथावरती आणि आता स्ट्राईक वरती गेलाय तो मुन्ना ठाकूर. मुन्ना ठाकूरने पहिल्याच चेंडूवरती मोठा फटका मारला होता आणि ते स्पष्ट केले होते. दबाव टाकण्याचा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता श्री गणेश वळवली संघावरती. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला, अकरा लावून खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो पूर्णपणे बीट झालाय. रनआउटची सुद्धा संधी होती, ती सुद्धा बीट केलेली आहे, मिस केलेली आहे वळवली संघाने. एकच धाव मिळते शेवटल्या षटका शेवटल्या चेंडूवरती. षटक क्रमांक दुसरं सुद्धा संपलेला आहे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा लागल्या आहेत बत्तीस. अजूनपर्यंत सलामीची जोडी आपण पाहतोय मैदानामध्ये सुस्थितीमध्ये मुन्ना आणि नक्कीच आत्मविश्वास वाढला असेल नवतरुण खानाव संघाच्या फलंदाजांचा. थोडा टाकला चेंडू, सुंदर चेंडू आणि सुंदर फटका, अतिशय सुरेख फटका आपण पाहतोय. कार्पेटचा सहारा घेऊन चेंडू जातोय. कावगुन मध्ये क्षेत्ररक्षक तैनात होता. हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला होता, नक्कीच फटका सुंदर होता. सुंदर चेंडू, अतिशय सुरेख गोलंदाजी आपण पाहतोय प्रतीशच्या गोलंदाजीवरती. सुंदर गोलंदाजी आपण पाहतोय. श्री गणेश वळवली संघाचा हा गोलंदाज प्रतीश. बॅक टू बॅक दोन चेंडू टाकलेले आहेत, एक एक धाव खर्च केलेली आहे. मुन्ना गेलेला आहे स्ट्राईक वरती. काय करेल मुन्ना? मोठा फटका मारेल की विकेट मिळेल प्रतीश? मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये चेंडू बॅटमध्ये संपर्क झालेला, क्षेत्ररक्षक झेल खाली आणि भावेश झेल पकडतोय. सुरेख झेल. मुन्ना ठाकूरची खेळी येथे मात्र समाप्त होते. मी नक्कीच कौतुक करेन गोलंदाजाचं. प्रतीश ज्या प्रकारची गोलंदाजी केली, अतिशय सुरेख गोलंदाजी केली. तीन चेंडू टाकलेले आहेत, तीन चेंडूमध्ये दोन धावा दिले फक्त एक एक विकेट मिळवलेली आहे.
साहिल शिंगृत एक अष्टपैलू खेळाडू, एक आक्रमक खेळाडू, नवतरुण खानाव संघाचा एक हा बघा मोठा फटका आला पहिल्याच चेंडूवरती, चेंडू फिरकवून दिला मिडविकेटच्या डोक्यावरून, षटकार. आधीच म्हटलं होतं एक अतिशय तगडा फलंदाज आहे साहिल शिंगृत. पहिल्याच चेंडूवरती कोणत्याही प्रकारचा विचार नाही केला, मोठा फटका खेचून काढला आणि सहा धावांच्या मदतीने चाळीस धावा झालेल्या धाव फलकावरती. शेवटल्या षटकातील दोन चेंडूंचा खेळ येणं बाकी. फुलटॉस चेंडू, चेंडू जातोय वन बाउन्स सीमापार चार धावांसाठी. सुंदर फटका आपण पाहिला साहिल शिंगरूच्या बॅट मधून. चव्वेचाळीस धावा लागले धावा फलकावरती. एक आक्रमक फलंदाजी आपण पाहतोय साहिलच्या बॅट मधून. बॅक टू बॅक दुसरा मोठा फटका, आधीचा षटकार आणि हा चौकार. साहिल शिंगरूत हे जेपीएलचे ग्रामीण प्रीमियर लीगचे कप्तान आहेत. नवतरुण खानाव संघाचा कप्तान आपण पाहतोय साहिल शिंगरूत. पंचांनी नो घोषित केलेला आहे. भीमाच्या स्वरूपात आपण पाहतोय खराब चेंडू आणि हा चौकार सुद्धा जातोय फायनल रिझनला.
बॅग बॅगमध्ये.
नो आणि चार म्हणजे पाच धावा मिळतील या चेंडूवरती. एकोणपन्नास धावा झालेल्या धाव फलकावरती. षटकातील शेवटला चेंडू टाकतील प्रतीश. मोठा फटका, चेंडू जातोय लॉंग ऑफच्या डोक्यावरून, कडक षटकार. सुंदर फटकेबाजी साहिल शिंगरूच्या बॅटमधून अतिशय पंचावन्न धावा झालेल्या धाव फलकावरती आणि जिंकण्यासाठी छप्पन्न धावांची गरज असेल. धावांचा डोंगर उभारलेला आहे नवतरुण खानाव संघाने.
सरपंच आदरणीय सुधीर चिचेरकर साहेब आपल्याला विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. आजची ही स्पर्धा आपण जर पाहिलं तर मार्शल मुलखानाव आयोजित क्रिकेटचा रणसंग्राम दोन हजार चोवीस मधला दुसरा दिवस आणि अर्थातच कालच्या दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर खूप छान सुंदर कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी क्रिकेटची स्पर्धा सोळा संघ खेळले, त्याच्यामधून राजन स्पोर्ट बेलोशी संघ अंतिम सामन्यासाठी सज्ज. पहिल्या षटकातील पहिल्या चेंडूवर एक धाव घेतलेली आहे. श्री गणेश तर झालेला आहे. पाहूया कशा पद्धतीने फलंदाजी करणार. प्रसादला थांबून चालणार नाही, प्रसादला मोठे फटके खेळावेच लागतील. पाहूया इथे मात्र सुरेख चेंडू पडल्यानंतर थोडासा काटा बदलतोय चेंडू, आपण पाहतोय दुसरा चेंडू जातोय निर्धाव.
षटक क्रमांक एक घेऊन आलेला साहिल शिंगरूत आपण पाहतोय. राईट हँड राऊंड विकेट मारा करतोय. हा चेंडू खूपच बाहेर जाणारा चेंडू, पंचांनी आपले दोन्ही हात जमिनीला समांतर करता चेंडू स्वर असल्याची घोषणा केली. धावसंख्येत एक ने भर.
मला समजलं, मला माहिती आहे. व्हिडिओ केले ना आता मला समजलंय बा.
हॅलो, तत्पूर्वी चालू सामना संपल्यानंतर सुरू होणारा सामना श्री बल्लाल विनायक कोणी वर्सेस पीपीएफ कुडू. पीपीएफ कुडू संघाचा संघनायक या ठिकाणी उपस्थित आहे. मी बल्लाल विनायक कोणी संघाला विनंती करतोय, आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय पहिल्या षटकातील तिसऱ्या चेंडूवर येतोय दणदणीत षटकार.
म्हणजे पहिला बॉल टाकला ना, तो बॉल टाकलाच नाही त्यांनी.
ओव्हर झाला का? चला पीपीएफ कुडू संघाला विनंती असेल, आपण लगेचच यायचं आहे नाणेफेकीसाठी. आणखी एक जबरदस्त फटका, आणखी एक षटकार.
पाठी घाल टाकते.
बॅक टू बॅक दुसरा षटकार येतोय प्रसादच्या बॅट मधून. अप्रतिम फलंदाजी मैदानात साकारतोय. पंचवीस नंबरची जर्सी परिधान केलेला प्रसादला आपण पाहतोय मैदानात आग ओकताना दिसतोय. ज्या पद्धतीची फलंदाजी मैदानात आपण पाहिली एन एस सी खानाव संघाच्या फलंदाजांनी केली, मग मुन्ना ठाकूर असेल, गुड्डू असेल, साहिल चिंगरूत असेल, अर्थात त्याला तोडीस तोड उत्तर किंवा चोख प्रतिउत्तर आपण मैदानात पाहतो. पाहूया आणखी एक षटकार येणार का?
मग हा बघ, हे बॉल टाकायचे त्याला.
पुन्हा एकदा सुरेख फटका आपण पाहतोय मैदानामध्ये. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होत नाही आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचते पंधरा. चेंडू संख्या किती आहेत? One ball to go. या चेंडूवर जर षटकार आला तर सामन्यामध्ये आपल्याला बरोबरी सुद्धा करता येईल, कारण पंचावन्न धावा धावफलकावर झालेले आहेत. जिंकण्यासाठी छप्पन्न धावांची गरज आहे. पाहूया या चेंडूवर काय घडणार. सुरेख फटका, परंतु तिथे क्षेत्ररक्षक सजवलेला आहे. काय घडणार? एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न आणि दुसरी पूर्ण, तिसरीचा प्रयत्न नाही होणार.
नवीन एवढा स्लो करत आहे.
या दोन धावांच्या मदतीने आपण पाहतो पहिल्या षटकाची सांगता झाली. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय बिनबाद
गाडी
जबरदस्त फलंदाजी मुन्नाने केली होती. इथे सुद्धा आक्रमण करणं गरजेचं आहे. पहिल्या चेंडूला आपण पाहतोय ताबडतोब फटका आलेला आहे, परंतु कोणत्याही प्रकारची धाव मिळत नाही.
दे ना. शायनिंग मारतात ह्याला, शायनिंग मारतात हे होत आहे.
प्रसाद थांबून चालणार नाही, मोठ्या फटक्यांची गरज आहे. जिंकायचं असेल, या स्पर्धेमध्ये आपलं स्थान कायम करायचं असेल तर मोठे फटके मारावेच लागतील, अन्यथा हार पत्करावी लागेल. बऱ्याचदा जर आपण पाहिलं तर एन एस सी खानाव संघाकडून गेले अनेक वर्ष सलामीला सूरज गोंधळी आणि अजय पाटील. मी तेच म्हटलं होतं की थांबून चालणार नाही. जबरदस्त फटका, अफलातून टायमिंग, मिड विकेट क्षेत्राच्या वरून दणदणीत षटकार येतोय. जबरदस्त क्रिकेटिंग शॉट आपण प्रसादच्या माध्यमातून पाहतोय. चला कृपया चेंडू द्या.
कोणच नाही गेलं.
लाजवाब फटका आपण मैदानात पाहतोय. तीन षटकार आले प्रसादच्या बॅट मधून.
हा टाक ना असं बॉल.
इथे संयमी क्रिकेट सुद्धा पाहायला मिळालं. लॉंग ऑन रिझन मध्ये चेंडू जातो, चेंडूची अडवणूक होते, फेक होते, तोपर्यंत तोपर्यंत खराब थ्रो.
थ्रो रे,
आणि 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 काय घडणार, सीमा पार जाणार का? आणि गेलाय.
एक रनचे सहा रन.
सर धावा सांगा. षटकार होतोय, सहा धावा.
मारायचा थ्रो लांब तर वरती टाका पाहिजे एवढं.
गुड्डू थोडी घाई झाली तुझी, काही धावा सेव्ह झाल्या असत्या, वाचल्या असत्या. तर निश्चितच मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण पाहतो मुन्ना ठाकूर किंवा गुंडू किंवा साहिल शिंगरूप किंवा आकाश गोंधळी हे येतात, त्याच पद्धतीने गेले अनेक वर्ष एन एस सी खानाव संघासाठी सूरज गोंधळी, अजय पाटील आणि समीर गोंधळी असे फलंदाज यायचे. फार सुंदर क्रिकेट त्यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आपण पाहिला.
प्लस
इथे ताबडतोब फटका मारण्याचा प्रयत्न झाला, झेल खाली सूरज गोंधळी आणि फलंदाज बाद. मामा भाचे, भाच्याने चेंडू टाकला, मामाने झेल पकडला. एक नवोदित क्रिकेट मध्ये रायझिंग स्टार म्हणून ज्याला ओळखलं जात असा मुन्ना ठाकूरला आपण पाहतो मैदानात. जबरदस्त फलंदाजी आपण पाहिली प्रसादच्या बॅट मधून. वेल्डन मित्रा गुड जॉब, आपल्या संघासाठी भरीव कामगिरी.
हर्षित, सिमेंट आहे आमच्या कोणता तास भरत असेल तर सिमेंट आहे आमच्या घरी.
किती धावा झाल्या सांगा? सात चेंडू मध्ये तब्बल पंचवीस धावांची खेळी साकारली मैदानात. डाला झाला पाहिजे. जबरदस्त क्रिकेट त्याच्या माध्यमातून पाहिला. सात चेंडू मध्ये पंचवीस धावांची खेळी. प्रसाद वेल्डन मित्रा.
आता माझ्याकडे पाचशे दिले.
पाहूया प्रसादची जागा भरून काढण्यासाठी भावेश आलेला. भावेश, मोठ्या फटक्यांची गरज आहे. धावसंख्या सांगा, टोटल धावसंख्या सांगा. एकोणतीस धावा झाले आहेत, एकोणतीस.
त्याच्यात
पुन्हा एकदा पुढचा चेंडू राईट हँड ओव्हर विकेट मारा करताना आपण पाहतो लॉंग रिझन मध्ये चेंडू होतो, अडवणूक झाली, फेक झाली तोपर्यंत एकच धाव आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या तीस.
त्या- त्या- त्याच वाढल्या चोवीस त्या
किती बॉल येते? दोन काही
अरे नशीब वाचला.
खराब चेंडू पाहायला मिळाला. पाहूया
काय दिलं नाही लंपरनी?
नो बॉल दिला.
सर, नो चेंडू आहे का? हा, तेच तुमच्या डिसिजनची वाट पाहत होतो. तिकडून हात आला, नोच आहे, हे पंच फिरत होते.
चौका होतो.
हा पंजा किल्लावरचा
तुझं पंजा वाचला. मुन्ना सच्या
धावसंख्या एकने वाढते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे एकतीस.
ब्रह्मास्त्र करायला जाते.
शेवटचा चेंडू पुन्हा एकदा मुन्ना तुझ्यासाठी सांगतो, कारण जितेन दादा नेहमी सांगतो शेवटचा चेंडू पाटील सांगत जा. आ हा हा हा, सुरेख फटका. शॉर्ट पॉइंटच्या वरून खऱ्या अर्थानं आपण पाहतो डीप पॉइंट कडे जाणारा चेंडू, देखना फटका मैदानात पाहायला मिळाला.
एकवीस पाहिजे, किती पाहिजे?
इथे आव्हान आहे खरं तर श्री गणेश वळवली संघाचा जर विचार केला तर मित्रांनो अफलातून फलंदाजी मैदानात होताना आपल्याला दिसते. सहा चेंडू मध्ये एकवीस धावांची गरज.
आणि सहा चेंडूमध्ये एकवीस धावा निखिल वारगेने काढल्या होत्या. पाहूया काय घडणार. पहिल्या चेंडूला टॅप केले, खरं तर लॉंग ऑफ रिझन मध्ये चेंडू खेळून काढलाय. मुन्ना ठाकूर कोणत्याही प्रकारची चुकी करत नाही. एक धाव मिळेल, एका धावेवर संतुष्ट.
बॉल कुठे पण जाऊ दे, शिरवतेच बॉल बघ, तिकडे बॉल बॉल बघणार तो कुठे पण बॉल असू दे.
मित्रांनो, सामना होता घोटोडे वर्सेस राजन स्पोर्ट बेलोशी.
बॅट्समॅन कुठे आउट नाही बघणार नाही तो.
सहा चेंडूमध्ये एकवीस धावांची गरज होती आणि निखिल वारगेने तो कारनामा या ठिकाणी या मैदानात केला होता. पाहूया काय घडणार. गोलंदाज होता विघ्नेश घोटोडे संघाकडून आणि एकवीस धावाच्या फलंदाजांनी केले होता, तर फलंदाज होता निखिल वारगे. येथे मात्र झेल टिपला जातोय. सुंदर गोलंदाजी आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. गोलंदाज आहे सिद्धांत फुलेकर गुड्डू. एक आहे गुड्डू, दुसरा आहे गुड्ड्या आकाश गोंधळी. मित्रांनो, इंजुरी आलेली आहे हाताला. खरं तर आपण पाहिलं तर हात कुठेतरी थोडेसे दुखापत झालेली आहे आणि क्रिकेट पासून थोडासा वंचित आहे आकाश. इथे जबरदस्त फटका मयूरच्या बॅट मधून, मुन्ना ठाकूर बॅलन्स बिघडला होता, परंतु कोणत्याही प्रकारची चूक होत नाही आणि मुन्ना ठाकूर हा झेल टिपतोय.
पुढे घाला होता येडा म्हणा पुढे आला होता बॉल.
लॉंग ऑफ रिझन मध्ये फलंदाज Mayur back to pavilion. Strike एंडवर batter आपण पाहतोय नंदुबुवा. मित्रांनो, एक गोड आवाज आहे, भजनाचे बुवा आहेत. अप्रतिम भजन त्यांच्या माध्यमातून सातत्याने बऱ्याच ठिकाणी मी ऐकतो, कारण मला सुद्धा भजनाची आवड आहे. असा आमचा नंदुबुवा सात नंबरची जर्सी परिधान केलेला फलंदाज मैदानात आलेला आहे. कोणत्याही चेंडूवर षटकार मारण्याची ताकद त्याच्याकडे आहे, असा फलंदाज आपण मैदानात पाहतोय. आणि निश्चितच उद्या त्यांच्या माध्यम माध्यमातून भजनाचा कार्यक्रम सुद्धा आपल्याला ऐकायला मिळेल. असे बुवा आहेत आपल्या विभागातील ख्यातनाम गायक म्हणून त्यांची ओळख, असा नंदुबुवा. तेव्हा पाहायला मिळाला जबरदस्त फटका, चेंडू सीमा पार, षटकार. गुरुजा बुवा, फार सुंदर फटका, देखणा फटका, लाजवाब फटका पाहायला मिळतो आपल्याला बुवांच्या माध्यमातून. धावसंख्या सहाने वाढली, धावसंख्या जाऊन पोहोचली बेचाळीस. जबरदस्त अप्रतिम फलंदाजी आणि यावेळेला चेंडू खूपच बाहेर होता, पंचांनी पाहिलं, अर्थात निर्धाव चेंडूचा टॅग लागतो या चेंडूला. आणि निश्चित माझ्यापर्यंत अपडेट दिली जाते ती म्हणजे काका संजीव काका, एक जुना अनुभव
हॅलो.
बाहेर होता काय बाहेर?
हो हो,
क्रिकेटर, यांनी सांगितलं की सलगच्या तीन चेंडूंवर तीन षटकार सुद्धा मल्ल्यांच्या मैदानात ज्याने मारले होते असे नंदू बुवा, तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो.
हॅलो, झाली मॅच.
फार सुंदर क्रिकेट आपल्या माध्यमातून आज सुद्धा या मैदानात आपण पाहिला. या सामन्यामध्ये नवतरुण खानाव विजयी झाले.
ए पूर्विका जिंकला का हरला?
विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. परंतु रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले ते म्हणजे अर्थातच प्रसादने आणि त्याच्या सहकार्याने तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो.
कोणला हारली? कोणची बॉलिंग होती? साहिल पहिला बॉल स्पीड आहे, बाकी तर सगळं बॉल
फार सुंदर सामना झाला आणि पुन्हा घेऊन जातो तुम्हाला समालोचन ऐकण्यासाठी.
एकदम स्लो बॉल टाकला कशाला? स्लो बॉल गेला ते काय काची प्रयोग प्रयोग करायची गरज कशाला टाकणार आहे तसं बोलते सूरज याला प्रयोग.
हॅलो, जसं जमेल तसं करायचं, असं काय नसतं. ये ना, ये संतोष घरात पुढील समालोचनासाठी मी विनंती करतो. या. हॅलो हॅलो
तू चल, मी येते सोबत.
हॅलो हॅलो. तर सामना सुरू होतो. तिथे क्रू विरुद्ध.
ए गुड्डू, मी येते, चल.